या रंगाचे.
आई बघा सगळे भोपळे.
हो ना.
या भोपळ्यांचं काय करता येईल आपल्याला? तरी आपण काय घेतोय? हो, मस्त ॲपल्स आहेत. अमेरिकेत शेत कसं असतं हे त्यांना बघायचं होतं. सो आज आम्ही आईंना अमेरिकेतलं शेत दाखवायला नेतोय.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. सो येस, आज आम्ही निघालोय अमेरिकेतल्या शेतात, लिनविला ऑर्चर्ड्स ज्याचं नाव आहे. आई यू एसला आल्यानंतर त्यांची इच्छा होती की अमेरिकेतल्या शेती कशी असते ती बघायची. सो आज आम्ही आईंना अमेरिकेतलं शेत दाखवायला नेतोय. इथून ड्राईव्ह करताना रस्त्याने आजूबाजूला बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी त्यांना बघायला मिळतात. सो जस्ट एक क्युरिओसिटी म्हणून ते आम्हाला विचारत होत्या की ते लोक शेती नाही का करत, इथे शेत असतं का? सो येस, आज आम्ही विचार केला की शेत पाहूया आणि इथल्या लोकांचा हॅलोविन सण पण जवळ येतोय. सो त्यामुळे इथे जरा शेतामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज त्यांनी ठेवल्या आहेत, वेगवेगळे चेंजेस केलेले आहेत. तर मुलांना पण मज्जा येईल, सगळ्यांना मज्जा येईल. आजचा ब्लॉग अतिशय भारी होणार आहे. <laughs> सो येस, त्या तत्पूर्वी आम्ही इथे वावा म्हणून एक गॅस स्टेशनवर दुकान आहे जिथे कॉफी घेण्यासाठी थांबलो आहे. मस्तपैकी कॉफी घेऊया आणि शेताकडे जाऊया. मी जस्ट आलो आहे, कार पार्क केली आहे. कार पार्किंग फुल होती, प्रचंड गर्दी आहे आज. मे बी वीकेंड आहे आणि वेदर वेदर पण आता छान आहे म्हणून. पण येस, आता हळूहळू या लोकांची गर्दी पण वाढत जाईल जसं जसं पुढे दिवस जातील तसं तसं, कारण आता हॅलोविन जवळ येतोय. मस्त वाटतंय वातावरण आणि आईंना पण छान वाटतंय, जरा माणसं दिसत आहेत. So she is happy, so we are happy. आणि आता आपण पंपकिन लँड म्हणून एक ठिकाण आहे जिथे ना त्यांचे जे पंपकिन्सचं प्रोडक्शन असतं, भोपळ्यांचं, ते मी तुम्हाला दाखवते. त्याचं छान डेकोरेशन त्यांनी केलंय, त्याचं नावच त्यांनी पंपकिन लँड दिलंय. सो आपण आधी पंपकिन लँड बघूया. आपण आलोय शेतात. <laughs> अरे अरे कुठे आलाय?
शेतात.
शेतात. <laughs> इथे हे यांचं गार्डन सेंटर आहे. आतमध्ये वेगवेगळी रोपं, डेकोरेशनचं सामान. आता हॅलोविनचं लोक आउटडोअर डेकोरेशन करतील. सो हे सगळं इथे आपल्याला बघायला मिळेल. आणि ते हे पंपकिन लँड, वेगवेगळ्या साईजेसचे, वेगवेगळ्या कलर्सचे, शेप्सचे सगळे तुम्हाला पंपकिन्स बघता येतील. आई बघा सगळे भोपळे.
हो ना.
या भोपळ्यांचं काय करता येईल आपल्याला?
ते आपल्याकडचे आहेत तसला एखादा आहे.
हम्म,
पण आता हे वेगवेगळे रंग पण आतनं पिकलेले आहेत.
हो हो हो.
इथे प्रत्येक पंपकिनच्या इथे किमती दिल्या आहेत. इथे यांचं पंपकिन चूज करणं चालू आहे. हो, येस, मस्त आहे. आणि हे खूप सुंदर असं डेकोरेशन त्यांनी इथे केलं आहे. सो लहान मुलांना हे आकर्षणाची गोष्ट आहे फार आणि त्यांचं तेच ॲक्च्युली पर्पज आहे की लोकांना अट्रॅक्ट करायचं, त्याकरता मग असं छान छान डेकोरेशन करणं, म्हणजे शेतातले त्यांचे प्रोडक्ट्स पण विकले जातात, त्यांच्या फार्म मार्केटमधले प्रोडक्ट्स विकले जातात. आणि हे असं सुंदर संपूर्ण हा परिसर आहे. आपण आता पंपकिन सिलेक्ट केलं आहे. हे संपूर्ण माझ्या मागे तुम्हाला पंपकिन लँड दिसतंय. खूप छान वातावरण आहे. ऊन आता जस- जरा जास्त जाणवत आहे. आपण यांच्या आता आत गार्डन सेंटरला जाऊ. अ, तिथे सुद्धा भरपूर पंपकिन्स आहेत. हॅलोवीनचं डेकोरेशन आपल्याला बघायला मिळेल. आता आपण आधी बिल करू आणि मग पुढे जाऊया.
त्याच्यासाठी बोर्ड आहे.
प्रत्येकाने आपापला एक भोपळा निवडला आहे. <laughs> आता आपल्याला इकडनं जायचं आहे. आपण आता हे गार्डन सेंटरमध्ये आत जाऊया. हे सगळं डेकोरेशन आता हॅलोवीन येत आहे ना,
हा.
इकडे कॅन्डल्स आहे वेगवेगळ्या. हे सगळं अँटिक शॉपसारखं त्यांनी बनवलं आहे. आईना छान वाटतंय ह्या दुकानात.
इथे हे संपूर्ण फूड स्टॉल, आर्ट आणि क्राफ्ट शो त्यांचा चालला आहे. आणि हे, हे मागे असं संपूर्ण छान वातावरण आहे, लोक दिसत आहेत, खूप मस्त वाटतंय. आणि सगळीकडनं असं मस्त खाण्याचा वास येतोय. मी घरून सुद्धा दशम्या करून आणल्या आहेत, कारण आईना बरा बाहेरचं आवडत नाही. सो दशम्या आणि चटणी मस्त आणली आहे घरून सुद्धा. आणि इथे सुद्धा आपण खाऊ शकतो. वेगवेगळे ऑप्शन्स आहेत घेण्याकरता, तुम्हाला दाखवते. आणि हे अमेरिकेतले असे फूड स्टॉल्स वेगवेगळे, तिथे रांग लागली आहे आणि मध्ये सगळे त्यांनी बेंचेस ठेवलेत जिथे लोक खाताय पिताय. तिकडे कपड्यांचा स्टॉल आहे, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, लोकल वेंडर्स आलेत. लोकरीचा स्टॉल, इथे भरपूर स्टॉल्स मांडले आणि सगळे ते वेंडर्स आहेत ज्यांनी आपापल्या वस्तू लावल्यात. आता आपण चाललोय ॲपल पिकिंगला. सो त्यांचा एक वेगळा सेकंड पार्ट आहे शेताचाच बाजूला, तिथे जाऊन आपण तिकीट घेणार आहोत. माझ्यासोबत मी इकडून डब्बा पण आणलाय. सध्या त्यांचा ॲपल पिकिंग सीझन चाललाय, सो मज्जा येणार आहे. ए अरिन, ॲपल्स पिक करणार है ना? अरिन रेडी आहे? इथे नाही ॲपल्स, इथे नाही आहेत. तिकडे ते सगळे ॲपल्स पडलेत रस्त्यावर खाली. आपण इथे त्यांनी ही सगळी ॲपल्सची रेसिपी पण दिली आहे. आपण इथे तिकीट्स घेतोय. इथे हे असे बॉक्सेस देतात ते आपल्याला आणि त्यात आपण आता ॲपल्स पिक करायचे. तर इथे त्यांनी ह्या येलो स्ट्राईप्स लावल्या आहेत, सो जे बंद आहे तिथे आपण नाही जाऊ शकत, जे ओपन आहेत तिथेच फक्त जाऊ शकतो, कारण ते पिकलेले नाही आहेत. ए अरिन, ॲपल घे, ॲपल पप्पांना दे ॲपल. ए अरिनची छोटीशी बास्केट. अरिन <laughs> कसं पळत आहे. अरिन ॲपल टाकणार आता बास्केटमध्ये. ते ॲपलचे प्रकार दिलेत.
I ग, अरिनचा वन ॲपल. अरिन काउंट करा. हे बघ, हे बघ, हे बघ. अरिन, आपण काय घेतोय?
Apple.
Apples. किती घेतले अरिनने आत्ता apples? Arin has two apples in the basket, हो की नाही? एक आणि दोन, दोन ॲपल्स आहेत अरिनकडे.
पप्पा.
पप्पांनी घेतलंय हो ना? चल आता अरिन अजून कलेक्ट करणार ना. चला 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 चला. काय पिलू? लेफ्टला? आपण राईटला चाललोय.
हे सगळे ॲपल्सची झाडं आहेत.
हां. ओ, मस्त ॲपल्स आहेत आणि मी एक खाते सुद्धा आहे ऑलरेडी. खूप स्वीट आहेत, क्रिस्पी आणि स्वीट मस्त आहे. ही खाली आपली बास्केट आणि ह्या आपल्या दोन बास्केट्स आता आम्ही भरल्या आहेत. मस्त मेहनत घेतली आहे, मज्जा आली. आता वारा पण सुटलाय, छान वाटतंय. अ, मुलांसाठी पण वेगळा एक्सपिरियन्स आहे. भरपूर इथे लोक येतात शेत, अ, इथे आपण ॲपल्स खाऊ शकतो. मस्त मज्जा येते, एक्सपिरियन्स खूप ऑसम आहे हा. आणि आता आपण ॲपल्स घेऊन आपल्या कारकडे जाऊया. आता ॲपल ॲपल्स पिकिंग झाल्यानंतर सगळे दमलेत आणि आपण पुन्हा इथे आलो आहे. मस्तपैकी आता खाऊया. घरून डब्बा आणलाय. इथे रिकामा बेंच मिळालाय. काय हे खाण्यासाठी भरपूर ऑप्शन्स त्यांनी ठेवले, त्यापैकी मका आपल्याला हेल्दी वाटलाय आम्हाला. सो आम्ही मका घ्यायला आलोय. इथे किमती पण त्यांनी दिल्या आहेत, किती डॉलरला आहे. कॅश फक्त ते घेतात आणि वेगवेगळे प्रकार दिलेत. तर आता आपण ते घेऊया. आम्ही आता इथे लेमनेड घेतलाय, अरिनसाठी चिप्स घेतलायत, आई मका खातायत. आमचं मस्त मज्जा करणं चाललंय, खूप छान वाटतंय. आणि आता ऊन पण कमी झालंय, त्याच्यामुळे आम्हाला मजा येते. थोड्या वेळ बसू, आजूबाजूला आता फिरू आणि मग घरी जाऊ. असा होता आमच्या इथला शेतातला दिवस. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लवकरच भेटू नवीन भागात. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.